शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या वाहतुकीच्या कोंडीत दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. वाहनधारकांचं बेशिस्त वर्तन आणि बांबवडे पोलिसांचं त्याकडे झालेलं दुर्लक्ष वाहतूक कोंडीच्या समस्येला कारणीभूत ठरतंय. या वाहतूक कोंडीचा नागरिकांसह प्रवाशांनाही त्रास सहन करावा लागतोय. Kolhapur रत्नागिरी मार्गावर वसलेली बांबवडे ही मुख्य बाजारपेठ आहे. इथं वाहतुकीच्या कोंडीची मोठी समस्या जाणवते. या बाजारपेठेत तालुक्यातील गावासह panhala आणि शिराळा तालुक्यातील लोकांची व्यापाराच्या निमित्तानं नेहमी वर्दळ असते. त्यातच अनेक वाहनधारकही खरेदीसाठी याच मार्गावर थांबतात, तर खाजगी वाहन चालकांची वाहनं रस्त्यात बेशिस्तपणे उभी असतात. बाजारात खरेदीसाठी आलेल्या वाहनधारकांसाठी पार्किंगची व्यवस्था नसल्यानं जागा मिळेल तिथं वाहनं लावली जातात. त्यामुळं दररोज बाजारपेठेत वाहतूक जाम होते. दुपारनंतर मुंबईला जाणाऱ्या लक्झरी बसेस आंबिरा पुलावर उभ्या असल्यामुळं वाहतुकीच्या कोंडीत भरच पडते. तर फळं विक्रेते, भाजीवाले याच परिसरात आपला व्यवसाय मांडतात, तर काही व्यापारी वाहनं माल उतरवण्यासाठी रस्त्यावरच उभी करतात. या सर्व कारणांमुळे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न अधिक गंभीर बनलाय. तर इथं नेमणुकीसाठी असलेले पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेतात. खाजगी गाडी चालकांकडून वरकमाई मिळवण्याकडेच पोलिसांचं लक्ष असतं. जनावरांच्या बाजाराशेजारी भाजी मंडईसाठी जागा राखीव असून त्या जागेचा वापर भाजी विक्रेत्यांकडून झाला तर बसस्थानक परिसराची जागा रिकामी होईल. त्याचप्रमाणे खाजगी वाहन चालकांना पर्यायी ठिकाणी वाहनं उभी करण्याची सक्ती करणं गरजेचं आहे. तसंच बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करून त्यांना जरब बसवण्याची गरज आहे. त्यासाठी पोलीस, ग्रामपंचायत प्रशासन आणि रस्ते बांधकाम विभाग यांनी एकत्रित प्रयत्न करून वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न कायमचा मिटवावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.